दांडेकर पूल ते सारसबाग रोडवरील सिग्नलजवळ PMT बसच्या चालकाला भर रस्त्यात रिक्षा चालकाने मारहाण केल्याचा थरारक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. ही घटना घडली तेव्हा एका प्रवाशाच्या कॅमेऱ्यात ती कैद झाली. जो प्रवासी त्याच बसमध्ये प्रवास करत होता त्यानेच हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत ही धक्कादायक माहिती दिली. प्रवाशाच्या सांगण्यानुसार रिक्षा चालकाने सिग्नल तोडत बस समोर अचानक वाहन आणलं आणि बसला जोरदार धडक दिली. धडक दिल्यानंतर ही रिक्षा चालकाने आपला अरेरावीपणा न थांबवता थेट बसच्या चालकाकडे धाव घेत त्याला शिवीगाळ केली आणि मारहाण केली. या प्रकारामुळे प्रवाशांमध्येही घबराटीचं वातावरण निर्माण झालं. वाहतूक पोलिसांनी याची दखल घेणं अत्यावश्यक आहे. पुन्हा एकदा हा प्रश्न उपस्थित होतो की सार्वजनिक वाहतूक चालक रस्त्यावर सुरक्षित आहेत का?